चला नमस्कार मित्रांनो, आपला MPSCचा ऑफिशियली ड्रग इन्स्पेक्टरचा सिलेबस डिक्लेअर झालेला आहे. बघा, आज आपण बघतोय MPSC कडून अधिकृत एकदम अचानकपणे नोटिफिकेशन आलेलं आहे. तर हे तुम्ही यामध्ये बघून घेऊ शकता. आपला जो काय आहे सिलेबस पॅटर्न सेम जसा पूर्वीचा पेपर होता तसाच त्यांनी ठेवलेला आहे. 100 मार्क 200 गुणांसाठी, त्यानंतर 1 तासाचा आहे आणि MCQची ही परीक्षा आहे. आज आपण जर बघायला गेलं तर ह्याच्यामध्ये एक मित्रांनो महत्वाचं काय ठेवलंय, 1/4 निगेटिव्ह मार्किंग आहे, ते खूप महत्वाचं आहे या ठिकाणी. आणि जर बऱ्यापैकी जर अनालिसिस केलं तर पहिला सिलेबस जो आहे जुना सिलेबस आणि ह्या सिलेबसमध्ये असा काही फरक जास्त पडलेला नाहीये, तुम्ही या ठिकाणी बघू शकता. जर बघायला गेलं तर जसं पहिलं होतं फिजिओलॉजीमध्ये तर तेच पॉईंट ठेवलेले आहेत, फक्त थोडंसं काय जे काही बदल झाले तर IP जसं आहे तसंच आहे, कंपोजिशन ऑफ ब्लड आहे, त्याच्यानंतर तुमचा जो फूडचा पार्ट आहे कोॲग्युलेशन ऑफ ब्लड असेल किंवा ब्लड कॉम्पोनंट असेल, ब्लड बँक असेल, हे सेम असंच ठेवलेलं आहे, फक्त लाईन बदललेलं आहे, एका एका खाली घेतलेलं आहे. सेम हे पहिल्या सिलेबसमध्ये होतं, अगोदर पण होतं फार्मॅकोलॉजीमध्ये. आता हे नवीन बघा हा शब्द याच्यामध्ये हा ऍड झालेला आहे. तर हे तुम्ही काही गोष्टी ज्या नवीन ऍड झालेल्या आहेत तर ते तुम्ही व्यवस्थित पाहू शकता. जर आपल्या ह्या सिलेबसमध्ये जर आपल्याला बघायला गेलं, जर तुमच्या समोर जो सिलेबस दिसतोय तर त्याच्या सिलेबसमध्ये आणि पहिल्या सिलेबसमध्ये जे काही तेवढे जेवढे बदल झालेले आहेत तेवढे पॉईंट बघायचे आहेत आणि त्यानुसार आपल्याला अभ्यास करायचा. गेल्या वेळेस पण तुम्ही जर बघितलं किमोथेरप्युटिक एजंट होतं, त्याच्यामध्ये अँटी कॅन्सर दिलं होतं, अँटी फंगल दिलं होतं, अँटीबायोटिक दिलं नव्हतं, अँटी ट्युबरक्युलर दिलं नव्हतं. नंतर ह्या ज्या ज्या काही गोष्टी दिलेल्या नव्हत्या ह्यावेळेस उलट आपल्याला MPSC विस्तृतपणे आपल्याला अभ्यासक्रम याच्यामध्ये दिलेला आहे. त्या गेल्या वेळेस हा रेस्पिरेटरी ड्रग हा गेल्या सिलेबसमध्ये नव्हता, आताच्या ह्या सिलेबसमध्ये दिलेला आहे. गेल्या वेळेस काय ज्या ज्या गोष्टी इथं फक्त काय केलं की मित्रांनो आपल्याला समजेल असा सिलेबस MPSC दिलेला आहे आणि अतिशय खूप चांगल्या प्रकारे सिलेबस दिलेला आहे, कारण ह्याच्यामध्ये काही कन्फ्युजन मित्रांनो काय कोणाचं राहणार नाही असं अपेक्षित आहे. मित्रांनो ह्या सिलेबसनुसार आपली एक ड्रग इन्स्पेक्टरची आपण बॅच राबवतोय, तर याच्यामध्ये तुम्हाला काय काय भेटतंय मित्रांनो, जो आता नवीन काही सिलेबस ऍड होणार आहे तो आपण त्याच्यामध्ये घेतोय. रेकॉर्डेड लेक्चर ऑलरेडी बऱ्यापैकी लक्षात ठेवा, आपला 80% सिलेबस संपलेला, राहिलेला सिलेबस सुद्धा आपण लवकर संपू. त्याच्यासोबत आपण काही नोट्स आहेत, नोट्स देतोय आपल्याला प्रिंट करता येतील. त्याच्यानंतर आपल्याला जे काही टेस्ट सिरीज आहेत सगळ्यात महत्वाचं, ह्या पॅटर्ननुसार आपण जवळपास मित्रांनो 70 टेस्ट सिरीज आहेत, 70 टेस्ट सिरीज फक्त आपल्याकडे महाराष्ट्रात फक्त आपल्याकडेच आहे, ह्यानुसार हा चाललेला आहे. याच्यासाठी तुम्ही Maharashtra Pharmacy ॲप डाउनलोड करायचा आहे. त्याच्यानंतर आपण सिलेबसचा पुढचा पॉईंट बघू. हे एकदम अधिकृत आहे, सगळ्या नोट्स वगैरे तुम्हाला भेटलेल्या. Maharashtra Pharmacy जर काही तुम्हाला प्रॉब्लेम आला तर खालच्या नंबरला संपर्क करू शकता. परत आपण पुढचा सिलेबसचा पॉईंट बघूया. ह्याच्यामध्ये मित्रांनो जर बघायला गेलं तर हा जो सिलेबस आहे तर परत एकदा बघा, हे टॉक्सिकोलॉजी होतं सेम, परत त्यांनी जसं पहिलं दिलं होतं त्याच्यापेक्षा फक्त काय केलं की मित्रांनो तो जो आपल्याला सिलेबस पाहिला होता तर त्याच्यामध्ये फक्त विस्तृत करायचं काम केलेलं आहे. याच्यापूर्वी पण MPSCच्या कंबाईनचा होता, राज्यसेवेचा होता, त्याच्यामध्ये पण त्यांनी तसंच केलं होतं. जो टॉक्सिकोलॉजी होता पार्ट तसंच आहे सेम, इथं स्टरिलायझेशन असेल, असं BOD different media, हे सेम सेम आहे, वेगळं काही नाही आहे. ह्याची तुम्हाला जर PDF हवी असेल ऑफिशियल सिलेबसची महाराष्ट्र फार्मसीचं टेलिग्राम तुम्ही डाउनलोड करा, त्या ठिकाणी तुम्हाला भेटून जाईल. त्यानंतर बायोकेमिस्ट्रीचा पार्ट बघा, जे सेम होतं तसंच आहे. केमिस्ट्रीचा 3.2 जसा पहिला सिलेबस होता तसाच आहे, काही बदल झालेला नाही. या ठिकाणी बघा हा जो खालचा पार्ट आहे जो आपला जो आपला सुटिकचा पार्ट आहे त्याच्यामध्ये पण त्यांनी एकदम सुटसुटीत आणि एकदम विस्तृतपणे दिलेला आहे. एकदम खूप इझी करून दिलेलं आहे. आपल्याला नक्की काय करायचं आहे, काय नाहीये. आता ज्या काही नवीन गोष्टी वाढलेल्या आहेत तर ते मित्रांनो आपल्याला फक्त तेवढं व्यवस्थित बघणं गरजेचं आहे. आणि ते आता मी असं समजतो की आपली DMER ची परीक्षा झाली, तुम्ही सगळ्यांनी अभ्यास केलेला आहे, बऱ्याच गोष्टी ज्या काही तुम्हाला नवीन दिसते त्या, तर त्याच्यावर मी अजून एक स्पेशल व्हिडिओ बनवून फक्त नवीन काय ऍड झालेलं आहे त्यासाठी. जर आपण पार्ट बघायला गेला, ह्या ठिकाणी अनालिसिसचा पार्ट आहे, तर तो सुद्धा पहिला होता तोच पार्ट आहे, वेगळं काय असं केलेलं नाहीये. थोड्याफार काही गोष्टी ज्या काही इथं ऍड केलेल्या आहेत ह्या ठिकाणी आपल्याला दिसतात जर आपण बघायला गेलं तर तो तेवढा आपण व्यवस्थित बघूया. मी परत त्याचं एक पूर्ण अनालिसिस करील. त्याच्यानंतर बघा नवीन काय ऍड झालंय बघा मित्रांनो ह्या सिलेबसमध्ये. सगळ्यात महत्वाचं हा जो पार्ट आहे या ठिकाणी दिसतंय फार्मसी प्रॅक्टिस, तर ते मित्रांनो तुम्हाला ऍड झालेलं नवीन दिसतंय नव्यानं. हा जो पार्ट आहे तो आपल्या पहिल्या सिलेबस नव्हता, तर हा सिलेबस मधला महत्वाचा म्हणजे एकदम जर काही जर नवीन जसं इथं काय होतं माहिती आहे मित्रांनो, आपल्या जुन्या सिलेबसमध्ये माझ्या माहिती मेडिकल डिव्हाइसेस हा पॉईंट होता, तर ह्या ठिकाणी हा पॉईंट नवीन झालेला आहे. आणि मी म्हणतो की ज्यांनी आपलं आता DMER ला हा सगळा पार्ट होता, मी माझ्या कालच्या सेशनमध्ये माझ्या मित्रांना सांगत होतो की बॅचमध्ये DIच्या की आपल्याला हे होतं पण हे तिथं नव्हतं, म्हणजे तुमचा अभ्यासक्रम त्या पद्धतीने झालेला. नंतर आपला ज्युरिस्प्रुडन्सचा पार्ट बघायला गेला मित्रांनो तर ते सेम तसंच आहे, डेफिनेशन आहे, ड्रग अँड कॉस्मेटिक आहे, सेम तसंच आहे. त्यासोबत मित्रांनो एक अजून एक आपलं महाराष्ट्र फार्मसीचं तुम्हाला ह्या सिलेबसनुसार जर आपल्याला बघायला गेलं तर आपलं महाराष्ट्र फार्मसीचं जर आज ही आपली MCQ ची परीक्षा होते मित्रांनो, ह्या परीक्षेला आधारित एकदम सुटेबल असं असलेलं पुस्तक हे मित्रांनो, जवळपास ह्याच्यामध्ये 9000 प्रश्न आहेत. आज मित्रांनो तुम्ही कुठलं तरी फापट पसार वाचण्यापेक्षा हे आयोगाने घेतलेले प्रश्न आहेत ह्याच्यामध्ये. आणि टोटल तब्बल बघायला गेलं तर ह्याच्यामध्ये 81 पेपर आहेत, प्रत्येक वेगवेगळ्या स्टेटचे आहेत. आणि ह्या सिलेबसनुसार तुम्हाला आज जर महाराष्ट्रामध्ये जर बघायला गेलं तर तुम्हाला कोणतंच पुस्तक नाही, महाराष्ट्रात देशात पुस्तक नाहीये, तर हे तुम्ही MPSCचं आपलं जो ॲज पर सिलेबसनुसार आहे हे तुम्ही पुस्तक बघू शकता, घेऊ शकता, अतिशय चांगलं आहे. Maharashtra Pharmacy ॲपवरून तुम्ही डाउनलोड करू शकता, बाकीच्या ठिकाणी पण तुम्हाला भेटेल. त्याच पद्धतीनं तुम्हाला लक्षात ठेवा, ह्याच्यामध्ये अजून सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती आहे का, सब्जेक्ट वाईज मित्रांनो केलेलं आहे. हे महाराष्ट्रात कोणाकडेच नाही, हे फक्त आपल्याकडे आहे. तर हे जर तुम्ही व्यवस्थित अनालिसिस करा आणि मला गॅरंटी आहे हे जे काय आता जे आपली परीक्षेचा सिलेबस आहे ह्या सिलेबसला अधिकृत असलेलं पुस्तक आहे आणि महत्वाचं सब्जेक्ट वाईज केलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला फार्माकोलॉजीचा प्रश्न शोधत बसायचा नाही, तुम्हाला मायक्रोबायोलॉजीचा लागणार नाही शोधायला, कोणताच सब्जेक्ट शोधायला लागणार, मायक्रोबायोलॉजीचा आहे, सुटिकचे आहे, केमिस्ट्रीचे आहे, अनालिसिसचं आहे, हे सगळं एकदम एकदम प्रॉपरली केलेलं आहे. त्यासाठी तुम्ही पुस्तकाचा सराव घ्या. अधिकृतच आयोगाचे प्रश्न आहेत मित्रांनो. एखादा मी जरी पेपर सेट केला तर शेवटी माझा माइंडसेट आणि आयोगाचा माइंडसेट ह्याच्यात मित्रांनो जमीन आसमानाचा फरक आहे. तर त्याच्यामुळे हे तुम्ही पुस्तक घेऊ शकता, हे अतिशय चांगलं पुस्तक आहे. त्याच्यानंतर आपण सिलेबसमधला पुढचा तोच आपला पार्ट आहे, त्याच्यामध्ये जर आपण बघायला गेलं तर तुम्ही बघू शकता याच्यामध्ये जो काय आपला सिलेबस आहे तो एकदम करेक्ट दिलेला आहे. तर हा जो आपला ज्युरिस्प्रुडन्सचा पार्ट आहे तर ते पण बघू शकता, जसं पाठीमागच्या सिलेबसमध्ये होत्या, हे पाठीमागच्या पण सिलेबसमध्ये मित्रांनो होतं, वेगळं काय ह्याच्यामध्ये नाहीये. जर काय वेगळं जे काय ऍड झालेलं आहे मी ते परत करेल. हे होतं, हे होतं, हे सुद्धा होतं. म्हणजे तुम्हाला जर आपला जुना सिलेबस बघितला ह्या गोष्टी होत्या, आणि NDPS होता, DPCO होता, पॉइझन ऍक्ट होता, फार्मसी ऍक्ट होता. आता हे नवीन ऍड झाले मित्रांनो.
नंतर हे नवीन ऍड झालेलं आहे, हा पॉईंट नवीन ऍड झालेला आहे. नंतर हे पण होतं पहिले ह्याच्यामध्ये, आता हे जे खालचे पॉईंट दिसतात हा एक नवीन ऍड झालेला आहे. हे दोन पॉईंट नवीन ऍड दिसतात, असं काही वेगळा नाहीये. ज्यांनी DMER ला प्रामाणिकपणे अभ्यास केला त्यांच्यासाठी अतिशय उत्कृष्ट हा सिलेबस असणार आहे. त्यांचा बऱ्यापैकी सिलेबस झालेला आहे, कारण त्यांनी रात्रंदिवस अभ्यास केलेला आहे. मित्रांनो, हे अचानकपणे शेड्यूल पडलेलं आहे, आपल्याला म्हणजे धक्काचा आहे एक प्रकारचा, की आपल्याला सिलेबसमध्ये बरेच काही चेंजेस होतील, पण आपल्याला झाले नाहीत. उलट चांगली गोष्ट आहे. आणि मला असं वाटतं की परीक्षेला आपण म्हणजे जेमतेम बघा सिलेबस आज आलाय, म्हणजे माझं म्हणणं आहे की आपण 2 महिने पकडून चालू, आपण आपल्याकडे म्हणजे 2 महिन्याच्या आत परीक्षा होईल. जसं की मी अगोदर पण माझ्या बॅचमध्ये पण पोरांना सांगत होतो की तुम्ही 27 नोव्हेंबरची तारीख पकडून चाला, म्हणजे जे मी प्रेडिक्शन सांगतोय तर त्याच्यानुसार तर आपण तसं तयार राहूया, त्याच्या अगोदरच परीक्षा होईल असं आपण प्रेडिक्शन पकडूया. बाकी स्थानिक स्वराज्य संस्था आपण त्याच्यात गणितात नको जायला, जास्त इंटेलिजंट टेस्ट जसं पूर्वीच होतं तसंच आहे. ह्याच्यावरती 5 एक प्रश्न येऊन जातील, त्यात पण तुमचे रिझनिंगचे प्रश्न राहतील. आणि मित्रांनो, तुम्हाला एकाच सर्व बॅचमध्ये जर भेटणार असेल तर ती आपली महाराष्ट्र फार्मसीची मित्रांनो ड्रग इन्स्पेक्टरची बॅच आहे, तर ती तुम्ही जॉईन करू शकता. तर त्याच्यामध्ये सर्व तुम्हाला एकाच ठिकाणी मित्रांनो हे भेटणार आहे. आपल्या बॅचमध्ये रेकॉर्डेड लेक्चर आहेत, लाईव्ह लेक्चर आहेत, जे काय होतील ते त्याचं रिव्हिजन होईल. 70 टेस्ट सिरीज आहे त्याच्यामध्ये. MPSCच्या जसा जुना सिलेबस आहे फक्त काही नवीन पॉईंट ऍड झालेले आहेत ते पण केले जातील. आयोगाचे प्रश्न आहेत, तर त्यासाठी तुम्ही Maharashtra Pharmacy डाउनलोड करा. आणि आपण जो राहिलेला सिलेबस आहे पुढच्या जास्तीत जास्त जो काही नवीन ऍड झालेला आहे 10 ते 15 दिवसात आपण सिलेबस कंप्लीट करून टाकू. आणि त्याच पद्धतीने आपलं हे जे PYQचं पुस्तक आहे परत एकदा, तर ते मित्रांनो तुम्ही ॲज पर सिलेबसनुसार महाराष्ट्रात असलेलं कोणाकडे देशात नाहीये ते पुस्तक घेऊ शकता. चालेल, धन्यवाद तुम्हाला मित्रांनो. अजून काय असेल याच्याबद्दल सविस्तर व्हिडिओ मी परत आपल्या ॲपवरती घेऊन येईल. चालेल, धन्यवाद.